काका, थोडंसं पाठीमागे, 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 पाठीमागे या जरा. सारखं पाठीमागे.
तुम्ही या इकडे वहिनी. वहिनी.
इकडे सरका, इकडे या.
हळदी कुंकाचं घ्या.
अहो, इथं शूटिंग करतोय.
नमस्कार सर्व शाहूनगरवासियांना, विलासपूरवासियांना सर्वप्रथम नमस्कार. सातारा नगर परिषदेच्या येऊ घातलेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार सागरदादा यांच्या मिसेस सौ हेमलताताई या निवडणुकीला उभ्या राहिलेल्या आहेत. आदरणीय स्वर्गीय भाऊसाहेब महाराजांनी व प्रतापसिंह राजे महाराजांनी एक स्वप्न पाहिलं समृद्ध शाहूनगराचं आणि ज्या शाहूनगरामध्ये अनेक शिक्षक, चांगले अधिकारी राहतात, अशा या प्रभागाचं नेतृत्व करण्याची संधी सागर सरांना मिळाली व तसेच आपल्या सुशांत दादांना सुद्धा मिळते. खरं तर बाबा आणि महाराज साहेब, मोठे महाराज साहेब अगदी हिऱ्याचे पारीख असल्याप्रमाणे आहेत. त्यांना बरोबर जाण आहे की हिरा कसा वेचावा. त्यांनी बरोबर शाहूनगरातून त्या विकासासाठी दोन हिरे वेचून काढलेत आणि हेच हिरे आपल्याला नगरपालिकेमध्ये येणाऱ्या काळामध्ये अगदी उत्साहानं आणि जनतेचा प्रतिसाद पाहतोय आपण. आज पदयात्रा निघाली, प्रचाराचा शुभारंभ झाला. आपले नगराध्यक्ष आदरणीय अमोलदादा मोहिते यांच्या हस्ते प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. सर्व उमेदवार तिथं उपस्थित होते, 17, 18, 19 सर्व वॉर्डांचे. प्रभाग क्रमांक 19 मधून जी प्रचार फेरी निघाली त्यामध्ये नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादातून असं दिसून येतंय की कमळ की अबकी बार मोदी सरकार झालं तसं अबकी बार परत सातारा नगरपालिकेमध्ये कमळ सरकारच येणार आहे, ही बाब आता प्रामुख्याने दिसून येत आहे. तसेच जसे काल परवा आपल्याकडे एक दुःखद घटना घडली, सागर सरांच्या मातोश्रींचं दुःखद निधन झालं. या दुःखातून सावरण्यासाठी मी सर्व शाहूनगरवासियांच्या वतीनं सागर सरांच्या कुटुंबात आम्ही सर्व शाहूनगरवासीय सामील आहोत. पण माझी व सर्व शाहूनगरवासियांची इच्छा आहे की सरांनी या दुःखातून उभारून परत शाहूनगराच्या विकासावर लक्ष द्यावं. म्हणजे सरांचं लक्ष आहेच, सोबत सरांनी उभारणी द्यावी. दुःखाचा काळ असतो तो आता सरून जाईल थोड्या दिवसांनी, पण ताई सरांच्या मातोश्रींचा जसा आशीर्वाद होता, त्यांनी ज्या प्रकारे संपूर्ण भोसले कुटुंब, भोसले परिवाराचा जो व्यवसाय वाढवला, शाहूनगराची ज्या प्रकारे ह्या आधीसुद्धा त्या काळजी घेत होत्या, संपूर्ण वॉर्डमध्ये ताई मातोश्रींचं सरांचं लक्ष असायचं, सगळं सुखाच्या दुःखाच्या घटना असतील, तसंच त्या प्रकारे सरांच्या सुद्धा आहेत, तशाच हेमलता ताईंच्या सुद्धा आहेत. सरांच्या मातोश्रींची जागा तरी कोणी घेऊ शकत नाही, पण आपल्याला ताईंचा आशीर्वाद पुढे नेण्यासाठी हेमलता ताईंना त्याच ताकदीनं, त्याच आशीर्वादानं पुन्हा एकदा सातारा नगरपालिकेमध्ये निवडून द्यायचं आहे. धन्यवाद.